मित्रांनो, होली गेली, रंगपंचमी पण झाली, आता देवाची पालखी येणार. मग आपलं अंगण सारवलेलं हवं ना. मग मी काय करते, हे आमच्या वाड्यातलं शेण इथं टाकलं होतं मी इकडनं वरून. मग आता हे शेण सर्व मी भरते टपामध्ये. हे बघा, आता याला काय करणार मी, एक छोट्या ड्रमात बादलीत कशात तरी पातळ शेणकोला करणार आणि झाडून सारवून घेणार अंगण. चला तर मग बघूया. हे बघा, शेणकोला पूर्ण आम्ही तयार केला आहे ड्रम भरून. यांनी पूर्ण शेणकोला तयार केला. आणि आता आम्ही हे बघा ही झाडू घेतली आहे, त्या झाडून हे अंगण आमचा कोबाच आहे, पण कुठे कुठे फुटला आहे ना, शेणकोलाने छान होतं. मी गेल्या वर्षी असंच केलं होतं. तर आता आम्ही हे पातळ पातळ शेणकोला झाडून सारवून घेतो. हे बघा असं ना, हे बघा पातळ असं शेणकोला केला मी आणि हे पूर्ण असं सारवून घेतलं. बघा बघा सारवल्यावरती किती छान दिसतंय बघा, है ना. आता हे सुकल्याच्या नंतर याच्यावरती रांगोळी घातली ना तर आणखीन छान दिसेल. मी गेल्या वर्षी ना मित्रांनो असंच केलं होतं आणि काय छान दिसलं होतं. तुम्ही सांगा मला, हे घडी घडी कोबा कुठे करत बसणार, काय फोडावं लागणार ना, घडी घडी कोबा कुठे करत बसायचं. म्हणून मी अशी आयडिया केली. आणि रांगोळी पण एकदम छान. आणि हा जो शेण आहे ना, हा झाडू मारून मारून निघून जातो. पण आता आपलं देव येणार दारामध्ये तर सारवण सुरवण पाहिजे ना मित्रांनो, म्हणून ही सगळी साफसफाईची तयारी सुरू आहे. तुमची झाली का साफसफाईची सुरुवात? हे बघा एवढं सगळं सारवून झालंय मित्रांनो. कसं वाटतंय तुम्हाला कोब्यावरचं सारवण? एकदा तुम्ही पण प्रयत्न करून बघा. जर कोबा वगैरे फुटला असेल ना तर तुम्ही पण प्रयत्न करून बघा. आता माझे हे दोन अंगण आहेत ना, हे कोब्याचे आहेत, आणि जे दुसरे दोन अंगण आहेत ना त्याच्यात मी लादी बसवले, ते आम्ही धुवून काढणार. पर्यामध्ये मोटर लावलेली आहे ना, त्या मोटरच्या पाण्याने आम्ही धुवून काढणार. आणि आता हे बघा, हे आता मी एवढं सारवून घेते. आता थोडंसंच बाकी आहे.
सारवण आहे ना, खूप मजा वाटते. <laughs> तुमची झाली का पालखीची तयारी? तुमचं पण देव येणार असेल ना? कोकणात तर घरोघरी देव येतोच, आहे की नाही मित्रांनो? मग देवाचे आता स्वागत करण्यासाठी सर्व साफसफाई हवी ना. आता हे सर्व मी सारवण केलंय ना, आता याच्यावरती मी सुंदर रांगोळी काढणार, मस्त एकदम नक्षीदार रांगोळी काढणार. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा, माझा व्ह्यूज खूप कमी येतात आहे, असं करू नका. माझे व्हिडिओ बघा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कोब्यावरती सारवलेला सारवण मी केलेलं कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा मला. धन्यवाद.